नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे ऐश्वर्याने आणखीन एक येथे डाव साधलेला आहे. ज्योतिकाने शर्वरी आणि जानकीला जी चिठ्ठी लिहून दिलेली असते ती चिठ्ठी दाखवण्यासाठी ऐश्वर्या मुद्दाम मालतीला जानकीच्या रूममध्ये नेऊन बसवते आणि त्या बेडवरतीच ती डायरी ठेवलेली असते. तर ती डायरी उघडून मालती पाहते आणि त्यानंतर त्यामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते ती वाचते आणि ते वाचल्यानंतर इथे मालतीला खरंच खूप मोठा धक्का बसलेला आहे. पण या सगळ्यामागे सगळा ऐश्वर्याचा हात आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की सारंग म्हणत असतो, मुहूर्तापेक्षा आपल्या माणसांचा मान सन्मान जास्त महत्त्वाचा असतो नाही का? यावरती सगळेजण खूप खुश आहेत आणि सगळ्यांनाच आनंद झालेला आहे. तेवढ्यात वरून मालतीचा आवाज येतो आणि म्हणते, कशाचा मुहूर्त आणि कशाचा मानसन्मान? हे सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूपच धक्का बसलेला आहे. तर शर्वरीसुद्धा इथे खूप खुश असते आणि ते दोघं जोडीने बसलेले असतात. यावरती शर्वरी तिने जे वाक्य बोलल्यानंतर वरी पाहते तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऐश्वर्याला मात्र खूपच आनंद झालेला आहे. ज्योतिकाचं सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी जानकी ज्योतिकाला उलटसुलट प्रश्न विचारते, तर या प्रश्नांवरती ज्योतिका उत्तर देत नाही. या सगळ्यांमागे ऐश्वर्या आहे हे जानकी सिद्ध करू शकेल का?